नमस्कार मंडळी, रामराम. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा, आता पाऊस दोन चार दिवस झाला उघडला आहे आणि आपल्याला ह्या पट्टीमध्ये ऊस लावण करायची. तर आता या आता साफसफाई चालू आहे करायला. कडं काटानी यायचं आलेलं आणि आपण फवारणी केली होती तणनाशक का बांधून सगळी. आता सगळं मेलं आहे आयचन, पण अजून साफसफाई चालू आहे. आणि आता इथं बोरपाशी एक झाड होतं, हे लिंबाचं झाड होतं, ते तोडलं आहे मी आता. कारण काय माहिती आहे का, हे बोर इथं जवळच आहे, हे बोर आहे जवळ, कारण त्याच्या मुळ्या जे आहे का बोरमध्ये जाऊ शकतात. आता बोर पाडून आपण दोन तीन वर झालं, पण त्याच्या मुळ्या जाऊ शकतात एका दिवस. म्हणून काय झालं, आता हे झाड पण मोठं मोठं व्हायला होतं, पुन्हा अडचण करतं हे मुळ्या त्याच्या, कारण ह्याच्या लिंबाच्या लिंबाचं झाड आहे, या लिंबाच्या एकदम मुळ्या अशा पाण्याकडे जातात खाली जमिनीत. त्याच्यामुळे काय होतं, पुन्हा बोरमध्ये जर सुटल्या तर ती मुळ्या मोठ्या होतात आणि मोठ्या जर मुळ्या झाल्या ना, आपल्याला जर एका दिवस काही घोटाळा झाला बोरचा आणि आपल्याला जर मोटर जर उपसायची म्हणलं तर मोटरवर निघत नाही. त्यामुळं हे झाड मी आता तोडलं आहे आणि ह्या पट्टीमध्ये आपल्याला ऊस लावायचा आहे. त्याच्यामुळं मी झाड पण तोडून टाकलं ना, अडचण करत होतं ट्रॅक्टरला पण यायला, ट्रॅक्टर त्याच्या खालून जात नव्हतं, त्याच्यामुळं तोडून टाकलं हे. तर आता आम्ही दोघं पण आलोत, उषा पण आली, कडं काढली, आयचण काढली, दाखवतो तुम्हाला. तर या काही अशा पद्धतीने ही फटे तोडलेत. आता हे फटे बारक्या बारक्याले कट करायचे आता. आणि उषा आई आयचण काढती. हे कडाने आपण फवारणी केली होती, तरी पंधरा दिवस झालं फवारणी करून तणनाशक, कारण सगळं आयचण जळून गेलंय. ही असंच कडणी असंच आता हे सगळं काढून टाकायचं आणि उद्या ट्रॅक्टर येणार आहे. रान रिकामं झालं की पुन्हा सरी काढून ऊस लावून चालू करायची आपल्याला. त्याचा पण ब्लॉग येईल आपल्याला बघायला. तरी नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट असू द्या. तर बघा, या आयचण उषा पेटवती.
तू काय कर आता, ही कडनी असंच पेटव, असंच कडनी पेटव. आणि मी काय करतो, हे फाटे सगळे तोडतो आणि त्या कोपऱ्याला घालतो, एक फास घालतो. तू हे असंच आयचं कडनी नी असंच पेटवीत पेटवीत. आणि मी काय करतो, हे झाड तेवढं जेवढं तोडलं तेवढं नेऊन टाकतो तिकडं. पुन्हा काय करू, त्या साईडचं जे आहे मोठाड मोठाड ती उपटून टाकू मग, म्हणजे रिकाम होतं ती. ही एवढंच आता इथं पेटव. ही ही जी आहे जी ती इकडं थोडं लांब नाही. तर मी आता हे तोडतो आणि टाकतो तिकडे पलीकडे मग. तर बघा मित्रांनो, हे सगळं आयचं आम्ही काढलं आहे काय बांधाचं, हे सगळं क्लिअर केलं. हे असंच हे जाळून आयचन सगळं जमा करून आता इकडं आलं. इकडं उशा काढते, थोडं राहिले. मी पण काढत होतो, नाहीतर म्हणतात बायकोला झोपून गेला. मी पण होतो बरं का. झालं की आता एवढंच राहिले की आता.
राहिले थोडे.
हम्म. तर बघा मित्रांनो, आता एवढंच राहिले आता. एवढं झालं, फायनल झालं आमचं. उद्याच्याला ट्रॅक्टर येत आहे. दमली का माय?
हा.
तर बघा या हे विहीर आहे माझी जुनी. ते हे सगळं आयचं नाही का, हे मोठं मोठं आयचं होतं काढलं हे. पण असंच हे असंच कडणी ही विहीर आहे, त्याच्या पलीकडे विहीर आहे. हे असंच हे काय जाळून टाकलं हे नदी, ही नदीच्या कडेने आपण. कशाला फिरायला तू मागं मागं माझ्या? अय तर मित्रांनो, कसा वाटला हा नवीन व्हिडिओ आमचा शेतामधला काम करण्याचा? तर जरूर कळवा कमेंटद्वारे आणि लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.